मनुके टाकले.
मनुके टाकले मम्मीने. आता ते वेलची पावडर टाकते आहे. बघा मस्त असा शिरा तयार आहे. हाय गाईज, आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे संकष्टी आणि दुसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे आज माझे पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर त्याच्यासाठी आज मम्मी सेलिब्रेशन असं नाही म्हणणार, पण आज म्हटलं शिरा बनवूया. आज संकष्टी पण आहे आणि पाचशे सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले, त्याच्यासाठी आज मम्मी शिरा बनवते. तर तिच्या हातची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्लॉग कंटिन्यू ठेवा. तर हे बघा, इथे मम्मीने पाणी गरम करायला ठेवलेलं झालं आहे ना मम्मी?
हम्म.
होय. तर आता मम्मी शिरा बनवायला घेते. इथे आता मम्मीने टोपामध्ये तूप वतते आहे मम्मी आता. तर किती घेतलं असेल गं मम्मी?
एक मोठा चमचा घेतला.
बघा, तर ही बघा ही छोटी वाटी आहे ना, एवढी वाटी मम्मीने तूप वतलं आहे टोपामध्ये. आता तूप गरम झाले, आता मम्मी त्याच्यामध्ये मनुके टाकले मम्मीने.
आता हे मनुके टाकले.
आता ते फुलून म्हणजे फुलेपर्यंत भाजून घेणार ना.
हम्म. ना असे तळायचे ते लगेच होतात.
हां, आता
आता रवा टाक.
रवा टाकला. आता मम्मी रवा मस्त भाजून घेणार आहे. तर आता शिरा म्हणजे रवा आता भाजला आहे व्यवस्थित आणि आता मम्मी ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेणार मम्मी. आणि आता मम्मीने साखर वतते मम्मी आता. हे काय मम्मी गोड हवं तसं साखर ना.
नाही, गोड आहे ना साखर, जास्त गोड हे होईल, जास्त गोड आहे ना साखर.
आता मम्मी वतते, काय करतेस?
हे बघ, हे जरासं दूध मसाला टाकते.
हां, तर हे आहे ना मम्मी दाखव
हे बघ
दाखव. तर हा आहे ना, हा आहे दूध मसाला, दूध मसाला ना, हा आहे दूध मसाला.
मसाला. हम्म.
हा बघा, तर हा तर ह्याच्यामध्ये सगळं मिक्स असतं, केसर वगैरे सगळं काही असतं.
ह्याच्यामध्ये सगळं असतं, बदाम, चारोळे सगळं असतं. हम्म.
तर हे ना मम्मी ही पावडर ना थोडीशी शिऱ्यामध्ये टाकते, ह्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते.
हम्म. हम्म.
छान लागतं.
हम्म हे बघा मम्मीने टाकली
अरो
आणि मम्मी आता ह्याच्यामध्ये गरम पाणी वतते आहे.
गरम पाणी ओतून झालं ना की थोडं दूध ओतायचं.
आणि आता मम्मी लगेच ह्याच्यामध्ये दूध वतते आहे.
आता मग मी लगेच त्याच्यामध्ये उडी मारणार आहे.
<laughs>
इकडे ये, तू टाकते याच्यात. मी उडी मारणार आहे ना.
तर हे बघा मम्मीने दूध वतलंय.
झाकण ठेव,
आणि आता
झाकण ठेवते थोडंसं.
आता मम्मी थोडा वेळ झाकून ठेवते म्हणजे ते शिजेल.
नाही लगेच वाफेवर.
रवा हा वाफेवरती शिजेल. तर मम्मी शिरा झाला असेल,
हो
बघूया आता. तर हा बघा मस्त असा शिरा तयार आहे, भारी झालाय, एकदम नरम झालाय ना मम्मी, मस्त मस्त दिसतोय.
हो. आता आपण बंद करूया.
हा आता गॅस बंद केलाय मम्मीने. आणि आत्ता मम्मी इथे शिरा सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे, मस्त गरम गरम.
सगळं टाक
आत्ता शिरा सर्विंग बाउलमध्ये पूर्ण काढून झालाय. आणि आता मम्मी गार्निशिंगसाठी काजूवरती काय करतेस मम्मी?
लावते.
हां असं गार्निशिंगसाठी मम्मीवरती काजू लावते आहे शिऱ्याच्या वरती. तर हे बघा मस्त असा शिरा तयार आहे आणि मम्मीने मस्त गार्निशिंग पण केलं त्याच्यावरती. आणि मम्मी आपण शिरा करताना त्याच्यात काजू नाही टाकले का?
टा आपण टाकतो त्याच्यात काजू, पण हे असं वरती थोडंसं काजू गार्निशिंगसाठी ठेवले मी.
हां आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण दूध मसाला टाकला होता, त्याच्यामध्ये पण काजू आणि सगळं काही असतं, त्याच्यामुळे आम्ही काय काजूमध्ये ते ते टाकल्यामुळे आम्ही वेगळे काजू टाकले नाही आणि आता गार्निशिंगसाठी केलं.
हा, त्याच्यात बाकी काही नाही टाक, बदाम वगैरे असतं त्याच्यात. बाकीचं काय टाक. हम्म.
तर असा हा मम्मीने शिरा मस्त बनवलेला आहे, एकदम भारी.
तर असा शिरा तयार झालेला आहे आणि मी आता टेस्ट करून बघत नाही आहे, कारण शिरा देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. आणि तुम्ही पण हा शिराची रेसिपी जी आहे ना ती नक्की ट्राय करून बघा, अशी एकदा तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझे पाचशे सबस्क्रायबर आज कंप्लीट झालेले आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप thank you, कारण हे तुमच्यामुळे शक्य झालं. आणि एक स्टेप तर मी पूर्ण केले आणि सेकंड स्टेप आपल्याला पूर्ण करायची आहे हजार सबस्क्रायबरची, तर त्याच्यासाठी तुम्ही मला खूप सपोर्ट करा आणि असंच तुमचं प्रेम राहू देत माझ्यासोबत कायम. आणि मी माझा व्लॉग इथेच एंड करते. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Bye bye.